परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
सध्याचा ढासळलेला पर्यावरण, राजकारण आणि समाजकारणाचा समतोल हा सांभाळायचं काम पत्रकारांना करायचंय, असं ॲडव्होकेट सुभाष पाटील यांनी म्हटलंय. राहुरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी पत्रकार दिनानिमित्तानं आयोजित सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. ज्येष्ठ नेते सुभाष पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी पत्रकार दिनानिमित्तानं राहुरी तालुक्यातील पत्रकारांच्या सन्मानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सय्यद निसार होते, तर व्यासपीठावर वांबोरी गावचे सरपंच किरण ससाने, डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन उदयसिंह पाटील यांची देखील उपस्थिती होती. राहुरी येथील पत्रकार भवनाचा प्रश्न पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्याचं काम करू. राहुरी शहरालगत जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील आहे, असंही सुभाष पाटील यांनी म्हटलंय.
सर्व पत्रकारांना माझ्या शुभेच्छा. आज एकूणच सगळी पर्यावरणाची परिस्थिती ढासळलेली आहे, राजकीय परिस्थिती बिघडलेली आहे, सामाजिक परिस्थिती बिघडलेली आहे. अशा याच्यामध्ये हा पर्यावरणाचा समतोल, राजकीय समतोल आणि सामाजिक समतोल सांभाळायचं काम पत्रकारांना करायचं आहे आणि पत्रकारांनी ते करण्यासाठी तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो, तुम्हाला आम्ही ताकद देतो आणि ही ताकद निश्चितपणानं आपल्या देशाच्या उभारणीसाठी कामाला येईल अशी मला खात्री आहे. पत्रकार सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आता 1 लाख रुपये तर मी देईलच, पण ती जागेचा प्रश्न होता, पण तो मी आता मगाशी सांगितलंय की पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी शहराच्या लगत दवाखान्याला जागा दिली, तहसील कार्यालयाला जागा दिली आहे, तुमच्या पंचायत समितीला जागा दिलेली आहे. अशा या जागा दिलेल्या आहेत. त्या क्षेत्रामध्येच पत्रकार भवनाला एक 5-10 गुंठे जागा जर देता आली तर मी निश्चितपणानं त्यांना विनंती करणार आहे आणि आग्रह धरणार आहे की राहुरी तालुक्यातल्या पत्रकारांना पत्रकार भवनासाठी आपण शासकीय जागा देण्याचा प्रयत्न करावा. वापर तर माझा झालेलाच आहे आतापर्यंत, अनेक वेळेला माझा वापर केला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी काही नाराज नाही आहे आणि माझ्यावर संस्कारच असे की नाराज राहायचं नाही. कुठले
तालुक्याचं भविष्य अंधारात आहे असं तालुक्याला आता नेताच नाही.
नाही, कुठे नेता सांगा ना मला, कोण नेता आहे राहुरी तालुक्यामध्ये? राहुरी तालुक्यामध्ये नेता राहिलेला नाही कोणी.
थोडक्यात तालुक्यातून एखादं नेतृत्व पुढे यावं आता पुढच्या काळात, येऊच नाही अशी काही व्यवस्था राजकीय स्तरावर, वरच्या स्तरावर?
नाही, तसं काही नसतं, कोणी काही व्यवस्था करीत नाही. नेतृत्व हा जो भाग आहे हा कुणी देऊन नेतृत्व मिळत नाही, तर ते आपोआपच निर्माण व्हावं लागतं. म्हणजे काय कुणी बाबा दाबलेलं आहे असं काही म्हणत नाही मी, परंतु नेतृत्व पुढे येत नाही कुणी, आणि तशी परिस्थिती आज तालुक्यामध्ये राहिलेली नाही. कारण नेता कधी तयार होईल? काही संस्था चालवल्या, काही हे झालं, कोणती संस्था आहे तालुक्यामध्ये? राहुरी तालुक्यामध्ये एकही संस्था नाही.
आपल्या जिल्ह्याचे व तालुक्याचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभाषराव पाटील साहेब हे सालाबादप्रमाणे तालुक्यातील पत्रकारांचा सत्कार ठेवतात, सन्मान करतात. त्याबद्दल प्रथमतः तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. आज या ठिकाणी राहुरी शहर, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व ज्येष्ठ पत्रकार, आमचे मित्र भास्करराव भारसाकळ, विनीतराव धासाळ, विलासराव कुलकर्णी, रियाज देशमुख हे सर्व आणि नवोदित पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले. पाटील साहेब यांनी पत्रकार भवन संदर्भात पूर्वीच जर जागा उपलब्ध होत असेल तर मी माझी 1 लाख रुपये देणगी देईन म्हणून जाहीर केलं होतं आणि आज देखील त्यांनी पत्रकार भवनाचा विषय आल्यानंतर राहुरी शहरामध्ये पालकमंत्री व विद्यमान आमदार यांच्या मार्फत आपण पत्रकार भवनासाठी जागा उपलब्ध करू, प्रयत्न करू असा शब्द या ठिकाणी पत्रकारांना दिला. त्याबद्दल पाटील साहेबांचे मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने आभार मानतो.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.